सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Jail road येथील राजराजेश्वरी मंगल कार्यालयात पत्रकार दिनाचं औचित्य साधून आज दिनांक 6 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला. त्यावेळी अध्यक्षस्थानावरून डॉक्टर धर्माधिकारी बोलत होते. प्रमुख अतिथी इंजिनियर शेखर ढिकले, एकलहेरे गावचे ग्रामपंचायत सदस्य सागर जाधव, शंकर एज्युकेशन सोसायटीचे सचिव रतन चावला, साहेबराव खरजूल, दत्तात्रय धात्रक, नाशिक रोड देवळाली शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष योगेश गाडेकर, प्रशांत कळमकर, अभय खालकर, माजी नगरसेवक पंडित आवारे, माजी नगरसेविका संगीता गायकवाड, हेमंत गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार मोतीराम पिंगळे, अध्यक्ष सुनील पवार, नरेंद्र पाटील, माजी अध्यक्ष सुधाकर गोडसे आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामीण भागातील पत्रकारांसाठी सामाजिक कार्यकर्ते सागर जाधव यांच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली विमा पॉलिसी संस्थापक अध्यक्ष मोतीराम पिंगळे यांच्याकडे यावेळी सुपूर्त करण्यात आली. नाशिक मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील पवार यांनी प्रास्ताविक तर रवींद्र मालुंजकर यांनी सूत्रसंचालन केले. अरुण बिडवे यांनी आभार मानले. मान्यवरांच्या हस्ते फणेंद्र मंडलिक, महाराष्ट्र टाइम्स, नरेंद्र जोशी, देशदूत, दिलीप सोनार, गावकरी, तुषार माघाडे, सकाळ, नरेंद्र दंडगव्हाळ, लोकमत, विजय गीते, पुण्यनगरी, प्रदीप गायकवाड, दिव्य मराठी, नाना खैरनार, भ्रमर, स्वप्नील लेकुरवाळे, आपलं महानगर, दिलीप सूर्यवंशी, पुढारी, कुंदन राजपूत, लोकनामा, सुधीर पेटकर, नवराष्ट्र, संजय देवधर, न्यूज मसाला, संदीप नवसे, Jagar Jansthan, Sahil Belsare, 9 news Maharashtra, Prashant Jejurkar, Disha news, Tejaswini Takate, NCN news यासह वृत्तपत्र विक्रेते Bhagyashree Malve, Nashik road, Prakash Godse, Deolali camp, Dnyaneshwar Wagh, jail road, Meena Waghchaure, Girnare आदींसह विशेष पुरस्कार्थ्यांमध्ये सरस्वती मित्रमंडळ देवळाली कॅम्प, वैभव ग्रामीण पतसंस्था पळसे, आदिशक्ती मित्रमंडळ माडसांगवी, विचारक्रांती वाचनालय जाखोरी, रॉयल रायडर्स सायकल समूह, हरिनाम सप्ताह कमिटी शिंदेगाव, गजानन महाराज महिला भजनी मंडळ भगूर, स्वर्गीय गणेश धात्रक शिक्षण संस्था jail road, Hollyflower English medium school Nashik road, Shubham Shinde Palse, Pravin Lakaria Bhagur, Bhakti Kothawale Nashik, Sangeeta Pingale Matori, Shivaji Malode Nandur, Dinesh Nikam jail road तर कैलास धात्रक जाखोरी, किरण गायकवाड नाशिक रोड, पंकज शैलार विजयनगर, राजेंद्र खरजूल नाशिक रोड, वामनराव घोडे चेहेडी आदींचा कार्यगौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अरुण तुपे, प्रवीण आडके, दीपक कनसे, वसंत कहांडळ, संजय निकम, प्रकाश उखाडे, संतोष भावसार, नंदकुमार शेळके, प्रशांत धिवंदे, उमेश देशमुख, हरीश बोराडे, भास्कर सोनवणे, नथू ढिकले आदींसह सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमास रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, प्रमुख अतिथी शेखर ढिकले व सामाजिक कार्यकर्ते सागर जाधव यांनी पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांना शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
साक्षर आणि सज्ञान या दोन शब्दांमध्ये फरक आहे की वाचता येणं आणि थोडंसं ज्ञान असतं. तर पत्रकार हे आपल्या लोकांना साक्षरापासून सज्ञान बनवण्याचं माध्यम आहे आणि त्याबद्दल मी सर्व पत्रकारांचा कायम ऋणी राहील. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये पत्रकारांचं आयुष्य सुद्धा खूपच अवघड झालेलं आहे. कामाच्या वेळा अनियमित असतात आणि जसं मालवणकर साहेबांनी सांगितलं की त्यांना फिक्स सॅलरी नसते, त्यांच्या कॉलमच्या लेंथप्रमाणे त्यांना मानधन दिलं जातं. त्यामुळे धडपड खूप असते. जेवणाच्या वेळा अनियमित, झोपेच्या वेळा अनियमित. तर एक डॉक्टर म्हणून माझं कर्तव्य आहे की मी सर्व पत्रकारांना आवाहन करेन की आपल्या तब्येतीस जपा, कारण आपली तब्येत सर्व समाजाच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहे. चावलाजींनी उदाहरणं दिली की काही ज्वलंत प्रश्न असतात, त्याविषयी आपल्याला माहिती करून देणं, आपल्या ज्या काही चेतना आहेत त्यांना जागृत करणं हे काम पत्रकारांचं आहे आणि ते त्यांनी अव्याहतपणे करत राहण्यासाठी आपलं आरोग्य जपणं खूप आवश्यक आहे. अगदी आता बसल्या बसल्या मला उदाहरण आठवलं बाळशास्त्रीजींचं की त्यांना अवघं 34 वर्षांचं आयुष्य लाभलं आणि त्याच्यात त्यांनी मराठी वर्तमानपत्र चालू केलं, पण ते जर अजून काही दिवस राहिले असते तर कदाचित पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये खूप मोठी भरघोस वाढ झाली असती. तर आपलं आयुष्य निरोगी असावं आणि आपण अधिक सक्षमतेने काम करावं यासाठी झोपेच्या वेळा नियमित ठेवा, आपला आहार चांगला सात्विक असावा, त्याच्या वेळा नियमित ठरवा.
आपल्या व्यस्त वेळापत्रकामध्ये व्यायामासाठी थोडा वेळ द्या आणि अर्थातच कुठल्याही व्यसनांपासून दूर राहा. मी परत एकदा आयोजकांचे आभार मानतो की मला इथे बोलवलं आणि आपल्या सर्वांचे पत्रकारांचे आभार मानतो की एक साक्षर माणूस तुम्ही सज्ञान बनवण्याचं जे पुण्यकर्म करत असतात त्याबद्दल आम्ही आपले सदैव ऋणी राहू. धन्यवाद.
आपण या ठिकाणी सर्व पत्रकार nashik तालुका पत्रकार संघाच्या वतीने जो समाजातील विविध घटकांचा कार्यगौरव करण्यासाठी जो पुरस्कार सोहळा आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाला आपण या ठिकाणी उपस्थित आहे. आज आद्य पत्रकार दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन हा सबंध महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. समाज घटकातील प्रत्येक घटकाच्या जीवनाला आकार देण्याची क्षमता ही पत्रकार बांधवामध्ये असते आणि जो 3 लाखाचा जो काही विमा काढलेला आहे, माझ्या वैयक्तिक व्यक्तिमत्वाचा विकास होण्यामध्ये आपल्या पत्रकार संघाचा खूप महत्त्वाचा असा मोलाचा वाटा असल्याने त्यांच्या ऋणातून मला उतराई होण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न मी या माध्यमातून केलेला आहे. आपल्या देशामध्ये लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकार व पत्रकारितेला मान आहे आणि ह्या पत्रकारितेमुळे माणूस चार माणसामध्ये बसतोही आणि चार माणसातून उठतोही एवढी ताकद या पत्रकारामध्ये आणि पत्रकारितेमध्ये आहे. या ठिकाणी आपल्याला जे प्रमुख पाहुणे लाभलेले आहे, खऱ्या अर्थानं अनिरुद्धजी धर्माधिकारी सर, वैयक्तिकच्या सरांचा कधी मला आभार मानायची वेळ मिळाली नाही, परंतु सर ही योग्य वेळ समजून आपण कदाचित मला ओळखत नसाल, परंतु आपल्या जीवनामध्ये आईचं जे महत्त्व आहे, ज्याच्याजवळ आई आहे त्याच्याजवळ सगळं काही आहे आणि ज्याच्याजवळ आई नाही त्याच्याजवळ काहीच नाही. आणि आज माझी आई जी माझ्यासोबत आहे, सरांनी त्यांचा अतितातडीचा मुंबई दौरा रद्द करून माझ्या आईवर अँजिओप्लास्टी केली नसती तर आज माझी आई माझ्यासोबत नसती. तर त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. त्यांच्याच बाजूला तात्रक सर बसलेले आहे. दहावीला असताना सर्व विषयामध्ये चांगले मार्क, नेमकं गणिताशी आपलं सगळ्यांचं विशेष प्रेम असल्यामुळे मी गणितात नापास, डिसमूड झालेलो, नर्वस झालेलो. सरांनी पाठीवर थाप दिली, गणित ह्या विषयामध्ये सरांनी मार्गदर्शन केलं आणि तिथून जे मार्गक्रमण केलं तर आज तुमच्यासमोर या अवस्थेमध्ये उभा आहे, त्याबद्दल सर तुमचेही खूप खूप आभार.
आणि पत्रकार संघाचा तर विशेष आभार, कारण 5 वर्ष ज्यावेळेस सरपंच पदाचा कार्यभार आपण राबवत होतो, असा एकही पत्रकार बांधव या ठिकाणी नसेल का त्याला मी माझ्या गावच्या संबंधित समस्येसंदर्भित कुठली बातमी पाठवली असेल आणि त्या बातमीचा त्यांनी त्यांच्या वर्तमानपत्रामध्ये कुठलाही प्रकारचा आचार आडेवेडे न घेता त्यांनी त्या पत्रकारितेतून आमच्या बातम्या प्रसिद्ध केल्या व आमच्या व्यक्तिमत्वाला एक चांगलं स्थान दिलं आणि आज समाजामध्ये आम्ही एक चांगला नागरिक म्हणून जे वावरतो आहे त्याचं सगळ्यात मोठं योगदान जर कुणाचं असेल तर या सगळ्या पत्रकार बांधवांचं आहे. तुम्हाला सगळ्यांना ते आपले कार्यगौरव पुरस्कार ज्यांना मिळाला आहे त्या सर्वांचा मी मनापासून अभिनंदन करतो. आज पत्रकार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि मला इथं बोलवलं, बोलण्याची संधी दिली त्याबद्दल nashik तालुका पत्रकार संघाचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
घडामोडीबद्दल अपडेट करतो, परंतु त्याच वेळेस त्या बातम्या आणण्यासाठी प्रत्येक पत्रकाराने कित्येक तास खपवले असतात, कित्येक दिवस महिने त्याचे गेलेले असतात. प्रसंगी एखादी बातमी जेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचवायची असते त्यासाठी तो पत्रकारांनी जीवाची बाजी सुद्धा लावलेली असते. मला वाटतं की ज्याप्रमाणे आपले शिक्षक जे असतात ते पुढची पिढी घडवतात, त्याप्रमाणे समाजाला योग्य दिशा काम देण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते हे पत्रकार करतात. कारण त्यामुळे पत्रकार हे सरकार आणि समाज यांच्यामध्ये माध्यम म्हणून काम करतात. समाजात असलेला रोष, समाजात होत असलेला अन्याय आणि समाजामध्ये जे दीनदलित असतात त्यांचा आवाज बनण्याचं काम कुणी करत असेल तर ते पत्रकार हे करत असतात. आणि लेखणीमध्ये किती ताकद आहे हे सर्वजण आपण जाणता. अनेक सरकार हे बनली आहेत, पडली आहेत, हे केवळ तुमच्या एका बातमीमुळे. तुम्ही इलेक्शन असो की कुठलं आंदोलन राजकीय, याचं मोजमाप करताना नेहमी लोक म्हणतात की त्याचं मीडिया कव्हरेज किती. तुम्ही लोकांचे मतं हे बनवू शकतात, बदलवू शकतात. लेखणीचं प्रचंड सामर्थ्य आपण सर्वांनी बघितलंय. इतिहास जरी बघितलं तर स्वातंत्र्यापासून आतापर्यंत ज्या पण चळवळी झाल्या त्यात वृत्तपत्राचा जो वाटा आहे तो अतिशय मोलाचा आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं की जेवढं सामर्थ्य आपल्या आता आपण म्हणतो की जगभरात भारताची लोकशाही ही सर्वात मजबूत आहे, पण त्याचं खरं श्रेय आहे ते तुमच्या पत्रकारांना आहे, कारण तुम्ही सरकारवर तो अंकुश ठेवता आणि प्रत्येक सरकार हे चालतं. आजच्या बरेच वक्ते आहेत, मी जास्त बोलणार नाही. आजच्या या दिनी मी जेवढे आपले पत्रकार आजच्या ब्रेकिंग न्यूजच्या काळात जे सुज्ञपणे आपल्या लेखणीच्या ताकदीचा वापर करून समाजाचं प्रबोधन करायचा प्रयत्न करताय त्या सर्वांना अभिवादन करतो. बाळशास्त्री जांभेकरांच्या स्मृतीस अभिवादन करतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.